तुका म्हणे आता दुर्वावे जन किंवा हे मरण भले दोन्ही. संगतीचा फार मोठा लाभ होतो दादा, संगतीचा परिणाम होतो. चांगल्या संगतीत, पवित्र संगतीत. आणखी सांगू दादा, ज्यांच्या संगतीमध्ये दादा तुमची भजनाची रुची वाढली पाहिजे, या सज्जनावर तर प्रेम जडलं पाहिजे, सत्संग आवडला पाहिजे, सत्कर्म, सदाचरण, दान पुण्य, परोपकार, ज्या तुमच्या बरोबर येणाऱ्या ज्या गोष्टी आहे दादा त्याची रुची वाढली पाहिजे, भजन आवडलं पाहिजे. कारण कलियुगामध्ये भजनच एक साधन आहे. कलियुग केवल नाम आधारा, सुमरे सुमरे नर उतरही पारा. कली पापाचे हे मूर्ती नाम खडग घेऊ हाती, सकळास येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे नामस्मरण करण्याका संगतीची गरज आहे. नाहीतर कांच्या संगती होती. संगे वाडे शीन, संगे घडे भजन, त्रिविधये जन बहुदेवा. भजन करू देवा किंवा लोको. अनेक महापुरुषांची अशी परिस्थिती झाली दादा. तुकोबाराय त्यांच्या संगतीत भजन करा. जेथे वैष्णवांचे भार जय जयकार गरजत असे, करीती घोष जय जयकार.
जय जयकार
हरीच्या गुणे गरजता ते सदानंद तया मानसी. गरजू हरीचे पवाडे, मिळू वैष्णव बागडे, पाजर रोकडे काढू पाषाणामध्ये. हरीच्या गुणे गरजता ते सदा करीती घोष जय जयकार. तुझ्या नामाचा जिथं अहोरात्र जयघोष चालू आहे, हा शताब्दी सोहळा आहे 100 वर्षापासून त्यांच्या भोळ्या भावातून. कारण परमार्थ पथाने सिद्धी करता, सफलते करता. एक तर माणूस त्याचं मन प्रसन्न असलं पाहिजे, मोकळा असलं पाहिजे आणि त्याचा भाव भोळा असला पाहिजे. कारण हरिपद प्राप्ती नाथ बाबा म्हणतात. कुठल्याही गोष्टीला मान्यता कोणाची आहे पाहायची, पण नाथ बाबाची मान्यता काय? हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकासी, अभिमानी अशी गर्भवास.
भाविकासी.
परमार्थ पथ असा इतका निर्मळ पथ आहे. विशुद्ध झाला पाहिजे माणूस, पवित्र बनला पाहिजे. भजन मार्गाचा प्रवासी बरं, भजन मार्ग या मार्गाने प्रवास करत असताना तो सतपथगामी संजय निष्कामता भक्तीचा प्राण समजून साधना करायची आणि मोकळ्या मनाने करायची. मी प्रारंभाला बोललो, तुका म्हणे मोकळे मन नारायण भोगाशी.
मोकळ्या मनाने परमार्थ. मन करारे प्रसन्न, सर्व सिद्धीचे साधन, मोक्ष अथवा बंधन, समाधान इच्छा ते. जिथं जिथं भजन दादा, भजन मोकळ्या मनाने जिथं भजन चालतं ना दादा, तेथे अशी देव उभा, कैशी समचरणाची शोभा.
देव उभा समचरण.
तो मी वैकुंठी नसे, वेळू एक भानू बिंबी न दिसे. वरी योगियाची मानसे उमरडून जाय, परितया पाशी पांडवा मी हरपला गिवसावा, जेत नाम घोष बरवा. करीती माझे माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे. ईश्वर भक्तांचे हरिनामाचा जयघोष चालू आहे, तिथं देव असतो.